ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्थेचे भूमिपूजन आज शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते करण्यात आलाय. बार्टी अंतर्गत 50 मुले आणि 50 मुलींची शिक्षणाची सोय आणि वसतिगृहांची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पाठपुराव्याने 18 कोटींचा निधी मंजूर झालाय. बार्टीचं केंद्र हे राज्यात दुसरं उल्हासनगर शहरात असणार आहे. त्यामुळे येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे अधिकारी होता येणार आहे. तसेच कॅम्प नंबर 5 परिसरात सुसज्ज भाजी मार्केट आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सामाजिक सभागृह बनवण्याचा शुभारंभ देखील आज करण्यात आलाय. त्यामुळे येथील नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शहर प्रमुख रमेश चव्हाण, परशुराम पाटील, विकास पाटील, युवा सेनेचे सुशील पवार व मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आभार मानावं लागेल, कारण का गेल्या अडीच वर्षा म्हणजे 1.5-2 वर्षापासून जो आमचे मुख्यमंत्री यांनी विकासाचा जो महाराष्ट्राचा जो झपाटा लावला आहे त्याचंच एक उदाहरण म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये बार्टीची संस्था ज्या ठिकाणी 50 मुली 50 मुलं तिथं हॉस्टेल प्लस लायब्ररी मार्गदर्शन केंद्र त्याचा 18 कोटीचं या ठिकाणी ते आज टेंडर होऊन वर्कआउट होऊन भूमिपूजन झालेलं आहे. त्यामध्ये डम आणि डफ या शाळासुद्धा आपण बांधून देतो आहे. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये सर्व लोकांची मागणी होती की आपल्या या विभागामध्ये 4 नंबर 5 नंबरमध्ये टाऊन हॉलसारखा हॉल हवा आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. आज त्या ठिकाणी 4.75 कोटीचं तेही टाऊन हॉल, त्यालाच आम्ही सामाजिक भवन आणि सिंधू भवन असं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचंही आम्ही या ठिकाणी आमचे लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे प्रदीप रामचंदानी भाजपचे शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे भरत गंगोत्री, भगवान भालेराव टाले, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, शहर प्रमुख चव्हाण साहेब, सर्वच नगरसेवक या ठिकाणच्या विभागातील त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन, मार्केटचं सुद्धा ग्राउंड +1, जेणेकरून आज या मार्केटची दुरावस्था होती. आमच्या सर्व या विभागातील लोकांची माता भगिनीची मागणी होती की या ठिकाणी मार्केटही व्हावं, जेणेकरून इथल्या लोकांना व्यवस्थित सुटसुटीत असं आपला मार्केट भाजीपाला खरेदी करता येईल. त्याप्रमाणे ग्राउंड प्लस वनचं या ठिकाणी भाजी मार्केट या ठिकाणी याचंही भूमिपूजन या ठिकाणी आज झालेलं आहे. मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी ज्या ज्या लोकांच्या मागणी माझी मागणी होती त्या मागणीला भरभरून या ठिकाणी निधी दिला, जेणेकरून माझ्या मतदारसंघातील सर्व लोकांना न्याय देता येईल असं या ठिकाणी काम झालेलं आहे. एक 4 महिन्यापूर्वीच आम्ही कैलास कॉलनी ते नेताजी हिललाईन पोलीस स्टेशनच्या भूमिपूजन आम्ही रोडचं केलं, तर त्याचंही काम या ठिकाणी जोरात काम चालू झालेलं आहे. आमचे गाऊन मार्केटचे सर्व व्यापारी एक दीड वर्षापूर्वी आम्ही जो बैठक घेतली होती रेग्युलायझेशनचा उल्हासनगरचा जो प्रश्न आहे तोही प्रश्न 10% देऊन रेग्युलायझेशन करायचा, तोही आज कालच GR निघाला. त्याबद्दलही मी सर्व शासनाच्या जे आहेत आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व शासकीय जे पदावरती बसलेले IAS officer आहेत, डेस्क ऑफिसर आहेत, टाउन प्लॅनिंगचे सर्वच आयुक्त आहे, सर्वांचंच मी या ठिकाणी आभार मानतो. आम्हा सर्व उल्हासनगरकरांना आज एक न्याय मिळवून दिलेला आहे, जेणेकरून जो दुर्दंड होता, जो खूप जास्त होता, ते भरू शकत नव्हते, म्हणून आजच्या रेडी रेकण्याच्या 10% म्हणजे खूप नॉमिनल अशी रक्कम भरून सर्वसामान्य कुटुंब रेग्युलाइज करून आज स्वतःचं घर त्यांच्या नावावर होईल अशी मोठी योजना शासनाने आम्हाला दिल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय जय.
सर, उल्हासनगर 5 में सबसे बड़ा मुद्दा था डंपिंग ग्राउंड का, जो अब तक भी नहीं हटाया गया, इस विषय में आप क्या कहेंगे?
सर, उसको लेकर आपने अपने भाषण में कुछ जिक्र किया था।
हाँ, ये जो डंपिंग ग्राउंड है, इलीगल ग्राउंड डंपिंग ग्राउंड है एक्चुअली देखा जाएगा, मगर मेरा पहले से ही विरोध था, हमारे सब नगर सेवक का विरोध था. उनका मुद्दा हम लोग ने अभी उल्हासनगर, अंबरनाथ और बदलापुर वो घन कचरे का बड़ा प्रकरण हो गया, उसका भी भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब आणि देवेंद्र भाऊ आणि अजितदादांच्या उनके माध्यम से हुआ है. उधर काम चालू है. हार्डली 15 या 20 दिन में इधर का डंपिंग का जो कचरा है वो सब बदलापुर के जो इधर प्रोजेक्ट चल रहा है उधर जाने वाला है. तकलीफ हो रही है बहुत, पता है. हम खुद शिवसेना के माध्यम से हमने इसको विरोध किया था, मोर्चे निकले थे और हमने ही वो सुझाव हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे और मैंने कि बाबा उल्हासनगर भी हमारा अंबरनाथ और बदलापुर के योजना में ले लो, और उन्होंने मांगनी मान्य हुई है और 15 या 20 दिन में वही कचरा उधर चला जाएगा और अपनी ये जो तकलीफ है वो कायम की दूर होने वाली है हमारे उल्हासनगर की. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीने जो महाराष्ट्रामध्ये प्रगतीचा वेग सुरू आहे, त्यातीलच एक भाग म्हणजे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्या सहकार्याने आणि येथील स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या अथक प्रयत्नाने आज उल्हासनगर येथे बार्टीचं केंद्र सुरू होत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या योजनेतील बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण केंद्राचं भूमिपूजन झालेलं आहे. महाराष्ट्रातील हे दुसरं केंद्र आहे. यापूर्वी पुण्याला एक केंद्र सुरू झालेलं आहे. अशीच केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु या विभागातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बालाजी किणीकर यांनी हे प्रयत्न केले आणि लवकरच येथे बार्टीचं केंद्र उभं राहणार आहे. त्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना IAS, IPS आणि MPSC परीक्षेमध्ये प्रगती करता येणार आहे. आणि जी शासनाची योजना आहे, बाबासाहेबांचं जे म्हणणं होतं शिका म्हणजे सर्व मार्ग मोकळे होतील, त्याप्रमाणे निश्चितपणे बार्टीच्या माध्यमातून आणि डॉक्टर बालाजी किणीकर आमदार यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न या विभागातील निश्चितपणे सुटणार आहे. तसंच डॉक्टर बालाजी किणीकर आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने ठाणे जिल्ह्यातील पहिलं मेडिकल कॉलेज अंबरनाथमध्ये जून 2024 पासून सुरू होते. त्यामुळे सर्व जनतेच्या वतीने डॉक्टर बालाजी किणीकर यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.